नमस्ते मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या होणाऱ्या 18 जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे वसुंधरेची सभा भरलेली असते, तर त्या सभेमध्ये माईसुद्धा येते आणि माई डायरेक्टली स्टेजवर जाते आणि म्हणते, कुठं आहे माझे जयदीप गौरी, तुमची माई तुम्हाला भेटायला आली आहे. असं म्हणता क्षणी लगेच इकडे वसुंधरेच्या डोक्यामध्ये लाईट पेटते आणि ती म्हणते की जयदीप गौरी या कोड्याचं उत्तरी म्हातारी तर नसेल ना, असं म्हणून त्या म्हातारीच्या जवळ जाते आणि तिला म्हणते, ताई इकडे या, आपण बसून बोलूया, पाणी तर प्या, बोलू बोलू, असं म्हणून तिला पाणी द्यायला लागते. त्या क्षणी इकडे माई चिडते आणि तिच्या हातामध्ये पाण्याचा असणारा तांब्या ती ढकलून देते आणि त्यानंतर तो तांब्या उडून पुन्हा एकदा वसुंधरेच्या डोक्यात पडतो आणि त्यामुळे वसुंधरेच्या डोक्याला चांगलाच मार लागतो. त्यामुळे वसुंधरा चिडते आणि म्हणते, मसनात घाल तुझे जयदीप गौरी. त्यानंतर माई जास्त चिडते, वसुंधरेच्या कानाखाली लावते आणि म्हणते की इथून पुढं जर माझ्या जयदीप गौरीबद्दल काय बोलली तर तुझी जीभ सोडून हातात देईन, असं म्हणून वसुंधरेला ती चांगलाच धडा शिकवते. म्हणजेच आता माईला खरोखरच जयदीप गौरी मिळेल का या सभेमध्ये? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर एपिसोड कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.